Health Mantra G Suvarna healthy फंडामध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे त्वचेचे आरोग्य, त्वचेची Skin care, त्वचेचं सौंदर्य कसं वाढवायचं, त्वचेबद्दल काय डाएट घ्यायचं, याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. <clears throat> तर पहिला विषय आहे त्वचेबद्दल आपण घेऊयात की तीन प्रकारच्या त्वचा असतात, तेलकट त्वचा, कोरडी त्वचा आणि नॉर्मल त्वचा. तेलकट त्वचा ही जी आहे ही सकाळी उठल्यानंतर आपण टिश्यू पेपरने जर असं हे केलं तर असं जाणवेल की आपल्या टिश्यूला ऑइल लागलेलं आहे. तर ही आहे तेलकट त्वचा. या त्वचेवर मुरूम, पिंपल्स जास्त येतात. त्याचबरोबर याला ऑइलच्या गोष्टी चालत नाहीत, जसं तेलकट तुलकट या लोकांनी कमी खावे. ही त्वचा सर्वात निरोगी आणि सर्वात हेल्दी त्वचा आहे आणि ही त्वचा असणारे लोक म्हणजे हेल्दी आहेत असं मी लकी आहेत का, तर या त्वचेने आपण लवकर आपलं वय दिसत नाही. ही त्वचा जी आहे यामुळे आपलं वय लपून राहतं, याच्यावर जास्त चुरकुत्या पडत नाही लवकर. त्यामुळे या त्वचेची जर आपण काळजी घेतली तर ही त्वचा सर्वात चांगली त्वचा आहे. या त्वचेने काळजी काय घ्यायची तर चेहरा सारखा वारंवार पाण्याने धुवायचा, त्याचबरोबर तेलकट तुलकट कमी खायचं, तर ही त्वचा खूप चांगली आहे. दुसरी त्वचा आहे जी आहे कोरडी त्वचा. कोरडी त्वचावर किती पण आपण क्रीम लाव, मॉइश्चरायझर लाव, ती ऑब्झर्व करून जातं, लवकर ड्राय होते स्किन. या त्वचेवर चुरकुत्या लवकर पडतात, त्यामुळे या लोकांचं वय जास्त दिसतं. पण या त्वचेच्या लोकांनी जर काळजी घेतली तर हे पण सुंदर आणि हेल्दी स्किन यांची राहू शकते. तिसरी आहे त्वचा जी आहे नॉर्मल त्वचा. ही त्वचा म्हणजे तेलकटही नसते आणि कोरडी नसते, अशा पद्धतीची त्वचा असते. म्हणजे या त्वचेचं आरोग्य हे चांगलं असतं. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व स्किनसाठी, ऑल प्रकारच्या स्किनसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी. पाणी भरपूर पिणे. आरोग्यासाठी, स्किनसाठी पाणी भरपूर पिण्याने आपले खूप सारखे खूप पद्धतीचे जे आजार आहेत ते नष्ट होतात, रोग नष्ट होतात. म्हणून जास्तीत जास्त पाण्याचा वापर आपल्या आहारात असावा. पाणी भरपूर प्यावं, 4 लिटर कमीत कमी, आणि जास्तही तुम्ही पिऊ शकता. आता ह्या त्वचेची काळजी कशी घ्यायची, या त्वचेचा आपण पहिले आहार बघूया. तर त्वचेबद्दल आहार आपण सांगू तर आहारामध्ये सी व्हिटॅमिनयुक्त जे फळं असतात, जसं लिंबू, संत्री, मोसंबी, आवळा या पद्धतीचे हे जे फळं आहेत ते आपल्या आहारात असावेत. त्याचबरोबर ग्रीन सलाद जसं की काकडी, टोमॅटो, गाजर हे सर्व पद्धतीचे जे ग्रीन सलाड आहेत ते आहारामध्ये असावे. त्याचबरोबर दूध आपल्या आहारात असावं. साजूक तूप जर तुम्ही रोज एक चमचा खाल्लं तर तुमच्या स्किनचं आरोग्य चांगलं राहतं. त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीचे व्यायाम आपण केले पाहिजे. व्यायामामध्ये काय येईल तर योगा आहे, योगामध्ये योगा आहे, कुठला पण एक तासाचा व्यायाम तुम्ही केला, ब्लड सर्क्युलेशन फास्ट होतं आणि त्यामुळे आपली स्किन चांगली राहते. त्याचबरोबर योगामध्ये जर सिंहमुद्रा जी आहे, ही सिंहमुद्रा तुम्ही केलं तर त्वचेचं आरोग्य चांगलं राहतं आणि स्किन पण चांगली राहते. मेडिटेशन करावं, त्याचबरोबर आनंदी राहण्याचा प्रयत्न करावा, काही आवडीची गाणी ऐकावी. अशा लोकांनी असं केल्याने आपले त्वचेचं पण आरोग्य सुधारते आणि ते छान राहतं. अजून काय सांगता येईल तर हां, या लोकांनी काय वापरावे काय वापरू नये, तर आपल्या त्वचेसाठी शक्यतो चांगला फेसवॉश वापरावा. फेसवॉश एकदा वापरल्यानंतर आपण एक फेसवॉश सिलेक्ट केल्यानंतर तोच नेहमी वापरणे गरजेचे आहे. सारखे सारखे फेसवॉश वापरू नये. त्वचेसाठी एक सकाळी आणि संध्याकाळी दोनच वेळा हे फेसवॉश वापरावे. जास्तीत जास्त 3-3 4-4 वेळा चेहरा धुवून फेसवॉश वापरणे हे आरोग्यासाठी किंवा स्किनसाठी चांगले नाही आहे. तर एक सकाळी आणि संध्याकाळी दोनच वेळा फेसवॉश करावा. त्याचबरोबर चेहरा पाण्याने तुम्ही वारंवार धुतला तरीही चांगला आहे, त्यामुळे धूळ वगैरे जर त्वचेवर असेल तर ती निघून जाते. त्याचबरोबर आंघोळ झाल्यानंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावणे खूप गरजेचे आहे. ही जी कोरडी त्वचा आहे ही त्याच्यासाठी जास्त जरुरी आहे की त्यांनी जर माझी त्वचा ही कोरडीच होती, मी 3-4 वर्ष आधीच माझी केअर घेऊ लागली तर माझी त्वचा आता खूप सॉफ्ट आहे आणि छान आहे. तर त्वचेमध्ये काय आहे, कोरडी त्वचा जर असेल तर आपल्या चेहऱ्याला मॉइश्चरायझरची खूप गरज असते. मॉइश्चरायझर लावावे आंघोळ झाल्यानंतर. त्यानंतर उन्हात जाताना किंवा आंघोळीनंतर 2 तासांनी सनस्क्रीन लोशन लावणे पण गरजेचे आहे. चांगल्या ब्रँडचं तुम्ही जर सनस्क्रीन लोशन लावलं तर हे पण आरोग्यासाठी चांगलं असते, स्किनसाठी चांगलं असते. उन्हात जाताना तर आवर्जून हे लावणे गरजेचे आहे. त्याचबरोबर उन्हात जाताना तुम्ही चेहरा कव्हर करून जाणे पण गरजेचे आहे, त्यामुळे चेहऱ्याचं त्वचेचं संरक्षण होतं. त्याचबरोबर आपल्या आरोग्यासाठी आपण जेवढं करता येईल तेवढं करणे गरजेचे आहे. त्वचेसाठी तुम्ही जर पाणी भरपूर पिलं, वारंवार एक बॉटल तुम्ही जवळ भरून ठेवायची, ती संपली की परत प्यायची, असं 3-4 बॉटल जर दिवसभरात पिल्या तर आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. त्याचबरोबर मसाज, पार्लरमध्ये जाऊन चांगल्या पद्धतीचं फेशियल, ब्लिचिंग करणे गरजेचे आहे. आता आफ्टर 40 नंतर तर हे खूपच गरजेचं आहे, पण जर तुम्ही हे करत नसाल तर आता चालू करून द्या. फेशियल ब्लिचिंग करणे गरजेचे आहे. फेशियल तर आपल्या त्वचेसाठी खूपच गरजेचं आहे. 1 महिन्यातनं 2 महिन्यातनं ते करणं गरजेचे आहे. फेशियल केल्याने आपल्या त्वचेचं आरोग्य सुधारते, स्किनचं पोत सुधारतं, ब्लड सर्क्युलेशन फास्ट होतं, डेड बॉडी निघून जाते, त्यामुळे आपली त्वचा अजून ग्लो करते आणि आपण अजून छान दिसतो. तर आपल्या या आहारामध्ये बदल करून म्हणजे फळं, सलाद, डाळी साळी ह्याचं सगळं आहारात वापर असावा. दूध, चीज, बटर जे जसं की मी मागे सांगितलं तसंच आरोग्यामध्ये हेच, दुसरं काही डाएट वेगळं नसतं, तर हेच फॉलो करायचं आहे. आणि हेच तुम्ही डाएट घेतल्यानंतर आवडा पावडर, आवडा ज्यूस तुम्ही घेऊ शकता, ग्रीन टी घेऊ शकता, लिंबू पाणी घेऊ शकता. त्याचबरोबर कोकम सरबत घ्यायचं आहे. कोल्ड्रिंक्स, बाकीची चहा, कॉफी याचं प्रमाण कमी करून टाकायचं आहे. आणि फेशियलबद्दल मी काय सांगत होते की फेशियल केल्याने आपली स्किन चांगली राहते, चेहऱ्यावर ग्लो येतो, ब्लिचिंगनी पण आपलं टॅनिंग निघून जातं चेहऱ्यावरचं. तर ब्लिचिंग अगदी थोडं कमी प्रमाणात केलं तरी चालेल, पण फेशियल महिन्याच्या महिन्या केलं तर स्किन आपली चांगली राहते. शेड्यूल जर केलं त्वचेबद्दल तर आपलं आरोग्य नक्की चांगलं राहू शकतो. आहारामध्ये तुम्ही जर अंडी खात असाल तर बॉईल एग्ज रोज एक खावं, नॉनव्हेज खात असाल तर एक बॉईल एग्ज खावं. त्याचबरोबर फिश जे आहे, मासे वगैरे हे पण आहारात असले तर त्यांनी पण आपली स्किन चांगली राहते. त्याचबरोबर कोकम सरबत, लिंबू सरबत ते हे मी सांगितलेलंच आहे तुम्हाला. नारळ पाणी एक पिणं गरजेचे आहे. आणि आपलं जेवढं शक्य आहे तेवढं हॅप्पी राहण्याचा प्रयत्न करावा. याच्या व्यतिरिक्त काही नसतं. 70% डाएट आणि 30% आपण बाकीच्या गोष्टी केल्या तर आपली स्किन खूप छान राहू शकते. याच्यामध्ये आपल्या त्वचेची काळजी आपणच घ्यायची आहे. माझं जवळजवळ 3-4 वर्षापूर्वी त्वचा अजिबात चांगली नव्हती, ड्राय स्किन माझी होती आणि त्यामुळे मला खूप त्रास व्हायचा. दिसण्याचं तर जाऊ द्या, पण त्वचेमुळे मला खूप ड्रायनेस यायचा आणि मग कसं तरी व्हायचं. पण मी माझ्या याच्यात बदल केले, क्रीम वगैरे काही वेगळ्या बदलल्या, मॉइश्चरायझर रेग्युलर राहू लागले. त्याचबरोबर सनस्क्रीन लोशन उन्हात जाताना आणि आंघोळीनंतर मी लावते, तर त्यामुळे पण मला खूप छान वाटतं आणि दिवसभर मग एकदम फ्रेश वाटतं. कारण की आपली त्वचा जर ड्राय असेल, आपल्याला सारखं असं हे होत असेल तर त्रास होतो. त्याचबरोबर तेलकट असेल त्वचा तरीही प्रॉब्लेम होतो, कारण पिंपल्स असतात आणि फोडं वगैरे येतात. तर त्या मुलांना पण, जसे की मुलं मुलींना पिंपल्स वगैरेचं प्रमाण असतं, तर त्यांनी सारखं सारखं चेहऱ्याला असा हात लावू नये, चेहरा धुवावा पाण्याने, तेलकट तुलकट मसालेदार पदार्थ कमी खाण्याचा प्रयत्न करावा, तर त्यांची पण स्किन ही चांगली राहू शकते. आणि ग्रीन टी घेणे गरजेचे आहे. आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यात आपल्याला ग्रीन टी, माझा ग्रीन टीचा एक व्हिडिओ माझ्या याच्यावर आहेच, तर त्यामध्ये बघून तुम्ही तो ग्रीन टी जर बनवला आणि दिवसभर पिला तरीही हा आरोग्यासाठी चांगला आहे. लिंबू पाणी पण एक खूप चांगलं आहे, तर लिंबू पाणी तुम्ही पिऊ शकता. लिंबू पाण्याऐवजी लिंबू सरबत पिऊ शकता, कोकम सरबत पिऊ शकता. याला कॉफी, चहा याचं प्रमाण कमी करून अगदीच कमी प्रमाणात घेतला तर काही प्रॉब्लेम येत नाही. असं जर केलं तर तुमचं आरोग्य चांगलं राहतं. विशेष काही नाही, व्यायाम वगैरे मी सांगितलेलेच आहे, योगा करा. त्याचबरोबर तुम्ही जर रेग्युलर वॉकिंग करत असाल, योगा करत असाल तरी पण स्किन तुमची चांगली राहते. आवडीचा छंद काही असतील ते जोपासले, ताणतणाव असतील काही तर त्याला थोडंसं काट मारला, थोडंसं आहे तो मूड चेंज केला तर तुम्ही काही आवडीचे छंद केले तरीही तुमच्या ही जी लाईफस्टाईल आहे ती तुम्ही चेंज केली तरी पण आरोग्य चांगलं राहतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि परत भेटूयाच एक नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.